केलता तर तिथनं काही शूटच केला नाही, कंटिन्यूच केला नाही व्हिडिओ. तर व्हिडिओ आता कंटिन्यू करते दुसऱ्या दिवशी. आणि आता मी उन्हा वगैरे दांडले, पीठ पण दांडले आणि ती भांडी वगैरे घासून झाल्यात माझी. घेतल्या ना आईने झाडं लावायला. झाडं म्हणजे नारलीची झाडं आमची घरात आम्ही करा म्हणताव ना, तर ती आलेली, तर त्यांना मस्त बालदीन लावलेली, काही कुठं बिटं लावली ती, काही आईने दोन आणलेली वसरचे, तर ते पण लावायला घेतले आणि तुम्हाला दाखवते कुठं लावायला घेतले आणि ती. चला चला माझ्यासोबत बाहेर जाऊया. तर हा तिथे एक लावले आणि दुसरा एक तिथं लावले आणि बाकीचं तिथं अजून लावायला, अजून एक तिथं लावायचं आहे कोदले. नाही या झाडांना घाण एवढी जमा झाली ना, हे साफ केले मी दुपारी, हे एक साफ केले आणि हे राहिले आता, याच्यावर लई घाण पडले. हे बा, हे सगळं साफ करायचं आहे, तिथे एक साफ करायचं आहे, अजून यो लावायचा आहे, यो एक लावायचा आहे. तशी यो एक झाड लावून झाले, याच्यान <clears throat> लावला तर आम्ही हे घरातलंच नारळ आहे सगळं. यो पण आमच्या घरातलाच होता आणि यो वसरच्या आईने आणलेला. यो बालदी सगळं, ही बालदी पण फुटली. तर इथे दुसरा तिसरा खड्डा घालायला घेतले ना. यो कसला टांबाट्याचा बी आहे ना, टांबाट्याचा बी आणले, रोप आणले, रोप आणले. आणि आमच्या वांग्याला कशी वांगी आल्या आणि तुम्हाला दाखवते. अख्ख्या उन्हाळा बघ त्याची वांगी काही खायला भेटली ना आम्हाला, पण ती आता वांगी आल्या तुम्हाला दाखवते कशी काय आल्या नाही बा. हा एक <clears throat> इथं एक आले, इथं छोटूस आहे वांगा आणि खाली पण दोन तीन आहे, इथे एक आहे. हे बा, याच्या जोरीला यो एक, तीन आल्यान, म्हणजे तीन वांगी आल्यान. सीझन पण नाही वांगी खायला भेटली याची, तर ते आता आल्यान. इकडे दुसरं झाड लावला आहे ना, याच्यानं सुरण आले. हे बा, याच्यानं एक जांभूल पण आले मस्तपैकी, सरळच्या सरळ जांभळीचं झाड आले, तो पण मस्त सरळ झाले. नाही इथे एक आणून इथे एक अजून नारली लावायची नाही. ही झाडं मी लावलेली 2 वर्षाले अनंताचे, म्हणून आता मस्त झाले तो पण. ना बाकीची इथली मेली सगळी माझी जास्वंदी, ही पण मेली. किती मोठी झाली आमची ही आलेली अशीच, ही नारली घरातलीच लावलेली. रातच्या जेवणाला घेतले आम्ही पनीर बनवायला. हे पनीर तळायला घेतले. आताच ताजा ताजा पनीर बनवले, लगेच भाज्यान टाकायचं आहे. कशाच्या भाज्या? तर ह्याच्यात आहे बटाटा आणि शेवगाची शेंग, ह्याच्यात टाकायचं आहे पनीर.
डायरेक्ट असा. मुलींना आवडतं जास्ती पनीर ना, हिला हिला त्याच्यामुळं जास्ती टाकायला घेतले आणि घरचा पनीर आहे म्हणून टेन्शन नाही. सर्व टाकू आपण. जास्तीत जास्त अर्धा किलो पनीर असेल, त्यांना नुसतं पनीर लागतं. तर डायरेक्ट टाकू, ताजा ताजा निघूतच बनवले. पनीरचं पाणी काढलेला, पनीर टाकले ह्याच्यात. तर उकळले येऊ दे 5 एक मिनटं, मग आपले पनीर रेडी होईल. तुम्हाला दाखवते आता जेवणात मी आज काय काय बनवले ते. तर चला बघूया जेवणात आज काय काय आहे. तर इकडे आहे शेपूची भाजी, शेपू बनवले मस्तपैकी. आणि इथं पिठ्ठा आहे. हा दुपारपर्यंतच पिठ्ठा आहे ना, दुपारी वांगा बटाट्याची पण भाजी बनवलेली, ती संपले ना. आपल्या इकडं पनीर आहे, शेवगाच्या शेंग मस्तपैकी. हा पण उकोला येईल, सगळं टाकले मी. इकडं आपल्या नेहमीप्रमाणे भाकरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन video. Bye bye, good night. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे शुक्रवार आणि आज व्हिडिओला इथनं सुरुवात करते आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला सुरुवात करते. तर काल अर्धा मी व्हिडिओ शूट केले, आई झाडा लावित होती ती तुम्हाला दाखवते आता. काल पण दाखवले व्हिडिओ, आईने लावल्या काल झाडा, तिथं दाखवले नाहीत मी व्हिडिओ. अर्धे अर्धे असेच ठेवले ना, अजून लावायचे करायचे, दुपारचे करून टाकू साफ. हे साफ केल्यान हा कलर लावले. सकाळ सकाळीच कामांची सुरुवात पण केली मी आणि सर्व साफसफाई झाली. आता बाकीचं काम, आता चहा वगैरे पिऊन घेते. आणि अजून काही आम्ही शेता लावायला घेतली नाही. बहुतेक लोकांनी लावली आमच्या गावात. आता आम्ही टाकले लेट, म्हणजे आम्ही दानाच लेट टाकला होता, तर त्या पेरणी लेट केली, त्याच्यामुळं अजून काही आमचा तेवढं काही झाला नाही. तर थोड्या दिवसांनी आम्ही पण निघून लावायला. तर लावायला म्हणजे माणसंच येतील, माणसं आणतात बाबा, पण आम्ही काही जात नाही. आईना मी जायतच ना, आई जाते शेतावर खाली जेवण घेऊन आणि मी घरातच, माझं घरातलाच काम आवरण आहे. तर त्याच्यामुळं आम्ही काही शेतावर जास्त जायत नाही, जायला भेटत नाही. आईच जाईल आता, जेवण बनवून द्यायचं काम करायचं आपण आणि आपण घराचं आवरायचं. मग आई जाते माणसांच्या, राहते, आईला टाईम भेटला तर राहते, नाही तर घरातलं काम करायला येते. तर तुम्हाला दाखवेनच व्हिडिओ, कंटिन्यू राहा. व्हिडिओ दाखवेन तुम्हाला शेतीचं काम चालू झाल्यावर आणि शेतावर पण गेल्यावर त्याला व्हिडिओ पण काढायला सांगेन. तर आता भेटूया नंतर, चहा वगैरे करून घेते. याला तीन वांगी आलेली ना, ती पण आईने आणल्या करून लवकरच. माझा चहा पण उकळले, चहा पण पिऊन घेते पटापट. त्यांचा पसारा किती पडले बा. तर रात्रीची पूर्ण घासलेली तरी पण एवढी पडले म्हशी. मग दूध म्हस पाजलेली पण बालदी जागच आहे, सगळ्या जागच आहे. काम आवरले, लादी वगैरे पुसून झाली आणि जेवण पण बनवायला घेतले मी. जेवणात बनवले आज भाजी.
वांगा बटाटा आणि इकडं बनवले भात आणि वरणाला डाळ टाकले. आता वरण टाकायचं आहे खाली. बाकीचं सगळं झाले आपल्या इथला क्लीन पण झाले सगळं करून. आता खाली भांडी लावायची आहे थोडीशी. कपडे पण झाले आणि तर कपडे पण न्यायचे आहेत म्हणा स्लापो वालत टाकायला. बाकीचे कपडे पण घेऊन जाऊ वरती. आता भाजी वगैरे झाली ना, मग कपडे नेतो लगेच. पुसून झाली आहे माझी. हा पण ओटा झाले पुसून. हा काल एक घातलेला आणि हा एक घातले आज. तर दोन अंडी येईन. तर प्रियांशला खायचा आहे अंडा, तो मला अंग तलून दे. ते बा, तर रिक्षात ना अंडे रिक्षात घालतं कोंबडी. रिक्षाच्या पाठीमागं होती, तर बाबा गेले ते रिक्षा घेऊन, तर देवी दिला अंडा. तर त्यांना सांगितलं कोंबडी गेली ती, बोलला ते एक अंडा असेल बरं. काल एक घातलेला, एक परवा दिवशी. तो प्रियांशला दिला तलून मी आणि गॅस. प्रियांशने एक अंडा पण फोडला. एव्हा यो पडला तर खाली अंडा. बा, सगळं खाली सांडवले, त्याला पुसायला लागेल तर वास मारेल जाम. त्याला पटापट तलून देते अंडी घालते त्याचं ते करून त्याला तो खाईल अंडा, तर त्याला आवडतं अंडा. दोन दोन तीन तीन अंडे खातो तो कोंबडीचे. अंड्याचा लगेच वास मारत. तेव्हा अंडा. संध्याकाळचे वाजलेले आहेत आता 8:30 आणि आमच्या मुलांचा एवढा गोंगाट चालू आहे ना, त्यांचा चालू आहे अभ्यास. तर ते करताना अभ्यास आणि माझं जेवण चालू आहे. माझ्या भाकरी मगाशीच झाल्या, भाकरी आहेत. आणि इकडे बनवायला घेतले मी प्रियांसाठी चार पाच लॉलीपॉप बनवायला घेतले आणि थोडंसं म्हणजे पावशेराचं लॉलीपॉप बनवायला घेतले आणि त्याला पीस तलाला. आणि इथं चिकन बनवले, असं चिकन बनवले. चिकन पण शिजले. लगेच चना मसाला बनवायचा आहे अजून, हा बनवायचा. आता यो पूर्ण झाला ना, गॅस वगैरे साफ करीन ना. मुलांचा तिकडे गोंगाट चालू आहे अभ्यास चालू, ते करताना अभ्यास. यांना डबल फ्राय करायचे आहेत. आता यांना पण डबल फ्राय करते, काढते थोडा वेळ. यांना डबल फ्राय कडक करते, तेव्हा कडक होते. हे जास्ती थोडंसं कडक झालं, त्यांना वापस तलू तेव्हा शिजतील ते. आणि भांडी वगैरे घासून घेते पटापट, पण घासून घेईन आणि चना मसाला पण बनवून घेते.
भाजीचं तर काम वाचला. तर आई बोलते भाजी नको बनवू, आम्ही दोघंच जण आहे, तर दुपारांची भाजी आम्ही तीच खाऊ. आता दुपारी आईचं बाहेर गेली तर आई काही खाल्ली ना भाजी, तर आई बोलते तीच राहू दे भाजी. आणि आता ते चणा मसाला उद्या ना, आता तो फ्रीजमध्ये ठेवेन चणा, पाण्यातून काढेन मी. तर यांना पण डबल फ्राय करायला घेतल्या मी. डबल फ्राय केला ना कलरच चेंज झाला त्याचा. एवढं आवडतात नाही, जाम आवडतात त्याला. लॉलीपॉप बोलला ना दोन तीन खातात. झाला आता लास्ट राहिला. पण आता खाऊन घेते, खायला भरवते. चटका प्रियांश बोंबालत एक खाल्ला गरम गरमच त्याने. चल पटापट चल, त्याचा एसीचं चालू आहे, बटना दाब बटना दाब. घे घे पिऊ, घे घे पटापट चल, मी चाललो, बाय.